नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन असेल किंवा तुमच्या डॉक्टरांनी तुम्हाला सांगितले की तुमच्या गाईच्या पिशवीला, गर्भपिशवीला जरा सूज आहे, तर आपण या समस्येवर घरच्या घरी आणि ते सुद्धा कोणते इंजेक्शन न वापरता कशा पद्धतीने उपाय करू शकतो याची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मित्रांनो, गाईच्या गर्भाशयात थोडे जरी इन्फेक्शन असेल तरी आपली गाय गाभण राहत नसते, ती सारखं सारखं रिपीट होत असते आणि गाय वेळेत गाभण नाही गेली तर किती मोठे नुकसान होत असते हे तुम्हाला वेगळे सांगण्याची गरज नाही. त्यामुळे आपण स्वतः या समस्येवर उपाय करू शकतो हे पाहण्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोचतील. पशुपालक मित्रांनो, आपल्या गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन हे जास्त करून कधी असते तुम्हाला सांगतो. तर आपली गाय ज्यावेळेस विते आणि विल्यानंतर सुरुवातीचे पहिला जो महिना असतो यामध्ये जास्त इन्फेक्शन असू शकते. कारण काय होते की एखाद्या वेळेस तिचा वार पडलेला नसतो किंवा वाराचे थोडे इन्फेक्शन तिच्या गर्भाशयात राहिलेले असू शकते. त्यामुळे आपण जर वेळेत उपाय नाही केला तर गर्भाशयात गाठ होऊ शकते, फायब्रोसिस होऊ शकतो, मग ती गाभण जाण्याची शक्यता कमीच असते, तर ती लवकर कमी होत नाही. मग अशा वेळेस आपण सुरुवातीला उपाय म्हणून आपण काय करायचं आहे तर हळद आपण 50 ग्रॅम एवढी घ्यायची आहे, हळद ही घ्यायचीच आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, जिरंसुद्धा आपल्याला घ्यायचं आहे, जिरं ही 25 ग्रॅम एवढं घ्यायचं आहे. आणि ह्या हळदीबरोबर आणि जिऱ्याबरोबर आपण ओवासुद्धा घ्यायचा आहे आणि ओवा म्हणजे साधारण 50 ग्रॅम एवढा ओवा घ्यायचा आहे. आता हे तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आता तीन वस्तू बारीक करून चांगल्या मिक्स करून हे जे मिश्रण तयार होते, हळद 50 ग्रॅम, जिरे 25 ग्रॅम आणि ओवा 50 ग्रॅम, हे मिश्रण दररोज गाईच्या गर्भाशयात जर इन्फेक्शन असं आपल्या डॉक्टरांनी सांगितलं तर हे जे मिश्रण आहे ते 5 ते 7 दिवस आपल्या गर्भाशयात इन्फेक्शन असलेल्या गाईला आपण खाऊ घालायचे आहे. मित्रांनो, आता या घरगुती गोष्टी आपण गर्भाशयात इन्फेक्शन असणाऱ्या गाईला दिल्या, पण समजा तुमच्या गाईच्या गर्भाशयात खूपच घाण असेल किंवा वार अडकला असेल व त्याचे इन्फेक्शन जास्त झाले असेल तर आपल्याला अशा वेळेस औषधाचा वापर करावा लागतो. समजा आता तुमच्या गाईच्या गर्भाशयातून सतत घाण पडत आहे किंवा जी घाण पडते त्याचा उग्र वास येत असेल किंवा लालसर अशी घाणसारखं पडतच राहत असेल किंवा पांढऱ्या कलरची घाण पडत असेल तर अशा गाईला इनोलॉन हे औषध दररोज 200 मिली याप्रमाणे सलग 5 ते 7 दिवस आपल्याला द्यायचं आहे. हा जो प्रॉब्लेम आहे विल्यानंतरच 6 ते 7 दिवसानंतर येत असतो मित्रांनो. आणि तुम्हाला इनोलॉन औषध नाही मिळाले तर एक्झापार हे औषध तुम्ही पाजू शकता. याचासुद्धा एकदम चांगला रिझल्ट अशा केसमध्ये असतो मित्रांनो. तर या दोन्हीपैकी एखादे औषध तुम्ही या फॉर्म्युलासोबत वापरायचं आहे. पशुपालक मित्रांनो, आता हा जो फॉर्म्युला आपण बघितला, या फॉर्म्युलासोबत आपण काय केलं की इनोलॉन किंवा एक्झापार हे औषध दिल्यामुळं काय होते की गाईच्या गर्भाशयातील पूर्ण घाण बाहेर फेकली जाते आणि गाईचे गर्भाशय नॉर्मल येण्यासाठी म्हणजे नॉर्मल साईजमध्ये येण्यासाठी मायरॉन या गोळ्याचा वापरसुद्धा आपल्याला करायचा आहे मित्रांनो. कारण आपण हळद, जिरे, ओवा 5 दिवस साधारण आपण दिल्यावर जास्त जर इन्फेक्शन आपल्याला वाटलं तर आपण काय केलं की नोलॉन किंवा एक्झापर हे औषध पाजलेलं आहे आणि यामुळे तिच्या गर्भाशयातील काय होते, घाण पूर्ण बाहेर पडते आणि राहिलेले इन्फेक्शन हळूहळू पूर्ण क्लिअर होण्यासाठी आपण मायरॉन गोळ्या दररोज 20 याप्रमाणे सलग 10 दिवस आपल्या त्या गाईला खाऊ घालायचे. याने गाईचे गर्भाशय पूर्वपदावर येईल व गाय ज्यावेळेस हिटवर येईल म्हणजे माझावर येईल त्यावेळेस पहिल्या शॉटमध्ये ती गाभण जाईल, म्हणजे पहिल्यांदाच एक सिमेंटमध्येच ती गाभण राहील. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, आपल्या गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन असेल तर आपण हा जो मी या व्हिडिओमध्ये जे सांगितले आहे त्याप्रमाणे उपाय केला तर गर्भाशय क्लिअर होईल, एकदम नॉर्मल परिस्थितीत येईल. पण ती योग्य प्रकारे माझावर येण्यासाठी एखाद्या चांगल्या कंपनीचे मिनरल आपण वापरणे गरजेचे आहे मित्रांनो. तर या उपचारासोबत मिनरल मिक्सचरसुद्धा आपण वापरणे खूप आवश्यक असते, तर तुम्ही ते वापरणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही जी माहिती मी साधी साधी एकदम नॉर्मल गोष्टीच्या आणि एकदम महत्त्वाच्या गोष्टीच्या माहिती सांगत असतो, तर ही सुद्धा माहिती तेवढीच महत्त्वाची आहे. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली तर हा व्हिडिओ होता होईल तेवढं आपल्या पशुपालक मित्रांना शेअर करा आणि तुम्हाला जर आवडला तर स्वतः तुम्ही एक लाईक या व्हिडिओला द्या. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.